नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. काल मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचा समारंभ संपूर्ण मराठवाड्यात मोठ्या उत्साहात पार पडला. धाराशिव येथील <clears throat> कार्यक्रमात जिल्ह्याचे पालकमंत्री प्राध्यापक तानाजी सावंत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं आणि त्यानंतर तेथे मान्यवरांचा आणि मुक्तीसंग्रामात सहभागी असलेल्या किंवा शहीद झालेल्या स्वातंत्र्यवीरांचा कुटुंबियांचा सन्मान पण करण्यात आला. <clears throat> Dharashiv जिल्ह्यातील बऱ्याच मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायट्या, पतसंस्था आपल्या <clears throat> कामाच्या बळावर आर्थिक क्षेत्रात आपलं वेगळा असा ठसा उमटवताना दिसत आहे. आता या सप्टेंबर महिन्यात किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात बहुतांशी सहकारी संस्थांच्या वार्षिक सर्वसाधारण सभा होत असतात. नुकतीच <clears throat> Dharashiv येथील श्री विठ्ठल सहकारी पतसंस्था मर्यादित धाराशिव आणि कळंब येथील प्रियदर्शिनी कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड कळंब या दोन <clears throat> संस्थांचं वार्षिक सर्वसाधारण पार पडले. विठ्ठल सहकारी पतसंस्थेची सर्वसाधारण सभा धाराशिव शहरात पार पडली. या सभेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून तेरणा सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील आणि इतर मान्यवर, सहकार क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या वार्षिक सर्वसाधारण सभेत गुणवंत विद्यार्थी आणि पतसंस्थेच्या <clears throat> सभासद असलेल्या शिक्षक आणि इतर कर्मचारी वर्गांचा आणि इतरांचा पण त्यांच्या कार्याबद्दल गुणगौरव करत त्यांचा सत्कारही करण्यात आला. कार्यक्रमाला पतसंस्थेचे संस्थापक आणि चेअरमन विक्रम भैया पाटील, व्हाईस चेअरमन सचिव माने, इतर सर्व कर्मचारी आणि मोठ्या संख्येने सभासद पण उपस्थित.
विठ्ठल सहकारी पतसंस्थेची परवा पार पडलेली 19वी वार्षिक सर्वसाधारण सभा. कळंब येथील प्रियदर्शिनी कोऑपरेटिव्ह बँकेची सर्वसाधारण सभा बँकेचे संस्थापक आणि चेअरमन प्राध्यापक श्रीधर भवर यांच्या उपस्थितीत पार पडली. या सर्वसाधारण सभेला सहकार खात्याचे उच्चपदस्थ अधिकारी, बँकेचे सर्व संचालक मंडळ, कर्मचारी आणि मोठ्या संख्येनं सभासद सदस्यही यावेळी उपस्थित होते. कळंब शहरात पार पडलेल्या या सर्वसाधारण सभेत <clears throat> बँकेच्या चेअरमननी घसघशीत असा बँकेच्या सभासदांना लाभांश जाहीर केला. या कार्यक्रमात <clears throat> सभासदांचे गुणवंत पाल्य आणि विशेष कार्य केलेल्या अशा काही व्यक्तींचा सत्कारही बँकेच्या वतीने करण्यात आला. बँकिंग क्षेत्रात असंच एक नाव Shri Siddhivinayak multi state cooperative credit सोसायटीचं आहे. ही क्रेडिट सोसायटी एक दशकभरापासून धाराशिव जिल्हा आणि आसपासच्या काही जिल्ह्यात आपल्या शाखेद्वारे लोकांच्या सेवेत आहे. या क्रेडिट सोसायटीचे संस्थापक दत्ताभाऊ कुलकर्णी आणि त्यांचे सर्व सहकारी तळमळीनं काम करतात. त्यामुळं बँक ही क्रेडिट सोसायटी नावारूपाला आली आहे. या क्रेडिट सोसायटीलाही नुकताच बँकिंग क्षेत्रातील महत्त्वाचा असा मानला जाणारा ब्ल्यू रिबन पुरस्कार मिळाला. त्यामुळं क्रेडिट सोसायटीचं नावलौकिकात भरच पडला आहे. परवा <clears throat> Shirdi येथे पार पडलेल्या ऑल इंडिया क्रेडिट सोसायटी फेडरेशनच्या कार्यक्रमातही सिद्धिविनायक क्रेडिट सोसायटीला पुरस्कार मिळाला. ग्रामीण भागातील असूनही आपल्या कार्याचा विस्तार संपूर्ण जिल्ह्यात केलेली Mohekar multi state cooperative credit society ही एक जिल्ह्यातील अशीच क्रेडिट सोसायटी आहे. या सोसायटीचे चेअरमन हनुमंतात्या मडके, मार्गदर्शक माजी प्राचार्य डॉक्टर अशोक मोहेकर, संस्थेचे संचालक मंडळ आणि कर्मचारी हे काटेकोर काम करतात. त्यामुळं दरवर्षी याही मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी पुरस्कार प्राप्त करत असते. नुकताच शिर्डी येथे झालेल्या All India Multi State Credit सोसायटीच्या कार्यक्रमात मोहेकर मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीला पुरस्कार प्राप्त झाला आहे. या संस्थेचे चेअरमन हनुमंतात्या मडके आणि त्यांचे सहकारी यांनी शिर्डी येथे हा पुरस्कार स्वीकारला. असो, आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.